नाश्ता सेंटरमध्ये मिळते ना, अगदी त्याच चवीचं हे उपीट बनवून तयार होतं. कमालीचं मौसूद आणि अतिशय अचूक प्रमाणात ही रेसिपी आहे. तर यासाठी काय करायचं, 1 कप बारीक रवा, 1 चमचा साजूक तूप घालून हलकासा भाजून घ्यायचा. खूप त्याचा लालसर रंग येईपर्यंत भाजायचा नाही. त्यानंतर तेल गरम करून शेंगदाणे आणि काजू तळून घ्यायचे, हे बाजूला काढायचे. नंतर टॉप करून खायचे, म्हणजे ते छान असे खमंग खुसखुशीत लागतात. जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कांदा घालायचा. थोडीशी उडदाची डाळ घालायची, सुक्या लाल मिरच्या, किसलेल्या आल्याची चव कमाल लागते उपीटामध्ये. आता 1 कप जर रवा आहे तर त्याच्या 2.5 पट पाणी घ्यायचं, म्हणजे 2.5 कप पाणी घेतले. उकळत्या पाण्यात मीठ घालायचे. त्यानंतर हा भाजलेला रवा घालून त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. मिश्रण दणदणीत वाफ काढायची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा नाश्ता सेंटर स्टाईल आपला उपमा किंवा उपीट बनून तयार आहे.